जनसेवा प्रतिष्ठान मुरबाड व कल्याण तालुकातर्फे ज्येष्ठ नागरिक सत्कार सोहळा संपन्न. जनसेवा प्रतिष्ठान मुरबाड व कल्याण तालुका यांच्या वतीने मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार गोटीराम भाऊ पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आदित्य रिसॉर्ट रायते येथे संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार गोटीराम भाऊ पवार यांचा 78व्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी केक कापून गुलाब व सोनचाफा फुलांचे हार, शाल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सर्व कल्याण तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी जनसेवा प्रतिष्ठान मुरबाडच्या वतीने कल्याण तालुका ग्रामीण जवळजवळ 800 ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा घड्याळ, छत्री, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गोटीराम भाऊ पवार यांना आमदार म्हणून निवडणुकीमध्ये मदत केल्याबद्दल व आपली सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे आभार मानले. जनसेवा प्रतिष्ठान मुरबाडचे अध्यक्ष व ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी प्रतिष्ठानच्या कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत गायकर यांनी केले. यावेळी राजाराम चौधरी सर, रवींद्र टेंबे, कोंडूनाना भोईर, बुटेरे महाराज यांनी माजी आमदार गोटीराम भाऊ पवार यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी रामभाऊ दळवी, कांतीलाल कंटे, पांडुरंग कोर, प्रकाश पवार, अनिल देसले, संजय पवार, मोहन भावार्थे, अशोक भोईर, सोमनाथ मिरकुटे, संतोष सुरोशी, भगवान कोर, पितांबरे तरे शिसवे, माधुरी वाळिंबे, मीनाक्षी जाधव व जयश्री सासे, सरपंच सुमिता सुरोशी, भूषण जाधव, नामदेव टेंभे व कल्याण तालुक्यातील मोठ्या प्रमाणात तरुण व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोंडूनाना भोईर, रमेश जाधव, रवी टेंबे, चंद्रकांत गायकर, गणेश चोरगे, गणेश भोईर, अनंता पवार, रवी देसले यांनी विशेष मेहनत घेतली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, sir. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल ये मीठी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you sir, happy birthday to you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. मी सगळ्या आयोजकांना विनंती करतो, तुम्ही जरा.